तर आता आपण चाललोय मानाच्या गणपतीसाठी. पहिला गणपती आहे कसबा,
दुसरा गणपती आहे तांबडे जोगेश्वरी.
आणि तिसरा म्हणजेच पुण्याचा राजा गुरुजी तालीम.
आणि चौथा म्हणजे सगळ्यांचा अ, आवडता तुळशीबाग.
आणि पाचवा म्हणजे केसरीवाडा. तर चला सुरू करूया. आता आलो आपण मानाच्या पहिल्या गणपतीला. मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपती. अं, माझ्या मागं बघू शकता तुम्ही, अत्यंत सुंदर असं डेकोरेशन यांनी केलेलं आहे यावर्षी इथं. तर आता आलोय आपण मानाच्या दुसऱ्या गणपतीला, तांबडी जोगेश्वरी. आता आलो आपण मानाच्या तिसऱ्या गणपतीला.
नाव आहे गुरुजी तालीम, मानणारा पुण्याचा राजा. हे अठराशे सत्याऐंशी ची स्थापना या मूर्तीची आणि हिंदू मुसलमानचे एकतेचं प्रतीक हाच म्हणजे गुरुजी तालीम.
तर आता अ, गणपती फिरून थोडी भूक लागली, तर अ, आम्ही आलोय.
न्यू पुणा बेकरी, रोहित वडेवाले आणि आईस्क्रीम सर्व एक ठिकाणी भेटणारं ठिकाण.
कुठं आले सर? पार्टी देणार ना, पार्टी देऊया का मंदार?
हा, तर तुम्ही बघितल्याप्रमाणे आमचे गाईड सुशांत नेमाडे.
हे गाईड, फोटोग्राफर, तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट दिसले ब्लॉगमध्ये तर समजा मी काढले,
हो.
अप्रतिम स्वस्तात मस्त खाण्याचं ठिकाण पुण्यातील न्यू पुणा बेकरी.
मंदारने नाही काढले.
आता आलो आपण मानाच्या चौथ्या गणपतीला, अ, तु- तुळशीबाग गणपती.
तर या गणपतीची खासियत अशी आहे की या गणपतीची उंची आहे पंधरा फुटी, सर्वात उंच मूर्ती आहे.
हे काय तुला दिसतंय ना इथनं असं
सगळ्यांच्या म- मन भरून घेते ही मूर्ती. या मूर्तीचं अं, सगळं दागिने चांदीचे बनले, तुम्ही बघू शकता.
गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
D J D J Prads Prads.
तर आत्ता आलो आपण अ, पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा.
ज्या लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली त्यांच्याच केसरीवाड्यातील गणपती म्हणजे हा आपल्याला समोर दिसत आहे पाचवा मानाचा गणपती.
त्रिपुरासुर ऐसा कोपी शिवशंकराला टोपी, त्रिपुरासुर ऐसा कोपी शिवशंकर.
तर मग मित्रांनो, आज अ, कसा वाटलं तुम्हाला आजचा हा मनोरंजनचा प्रवास?
त्यासाठी व्हिडिओ लाईक करा,
शेअर करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
रणी जायला
आजचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला?
ए थांब, हे कुठं दिसतंय?
दिसतोय की तू?
वाकेन ना असा.
नाही.
महागणपती नांदला.